नमस्कार मित्रांनो, शांता आपटे ही एक भारतीय अभिनेत्री गायिका होती, ज्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केले. कुंकू आणि अमर ज्योती यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांच्या भूमिका प्रचंड गाजल्या. एकोणावीसशे बत्तीस ते एकोणावीसशे अठ्ठावन्न पर्यंत भारतीय चित्रपटसृष्टीत सक्रिय होत्या. मराठी चित्रपटसृष्टीवर आपटे यांचा प्रभाव बंगाली चित्रपटसृष्टीतील काननदेवी यांच्या प्रभावासारखाच होता. शांता आपटे यांनी मराठी चित्रपट श्यामसुंदर यामध्ये तरुण राधाची भूमिका साकारून चित्रपटांमध्ये आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. एकोणावीसशे चौतीसमध्ये त्यांनी प्रभात फिल्म्समध्ये अमृत मंथन या तिच्या पहिल्या हिंदी भाषेतील चित्रपटात काम केले. तिने तिच्या हावभाव आणि डोळ्याच्या हालचाली ते चित्रपटांमधील गाण्याच्या स्थिर शैलीतील बदल घडवून आणला. मराठी भाषेतील चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक मानधन घेणारी महिला पडद्याची स्टार असल्याचा दावा करणारी एकोणावीसशे सदोतीस पासूनच प्रेक्षकांमध्ये तिचा स्टार दर्जा होता. शांता आपटे यांना पडद्यावर आणि पडद्याबाहेर महिला शक्तीचे प्रतीक म्हणून संबोधले जाते. शांता आपटे या भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. तर त्यांची मुलगी देखील मराठीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलीविषयी. शांता आपटे यांच्या मुलीचे नाव नयना आपटे असे आहे. नयना यांनी दावा केला की आपटे यांनी एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये एका दूरच्या चुलत भावाशी लग्न केले आणि तीन महिन्यांची गर्भवती असताना त्यांना सोडून गेली. सर्वांना माहीत आहे की शांता आपटे या अविवाहित होत्या, परंतु त्यांना एक मुलगी होती. ती मराठी चित्रपट आणि रंगभूमी अभिनेत्री नयना आपटे होती. वयाच्या चौथ्या वर्षापासून नयना आपटे मराठी, हिंदी आणि गुजराती चित्रपटांतून कामे करीत आहे. वयाच्या सातव्या वर्षी शांता आपटे यांच्या चंडीपूजा या चित्रपटात त्यांनी एक महत्त्वाची भूमिका केली होती. नयना आपटे यांनी आजवर शंभरहून अधिक विनोदी, पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक, संगीत आणि काही गुजराती नाटकातून भूमिका केल्या आहेत. त्यांचे पंचवीस मराठी, चार हिंदी आणि सहा गुजराती चित्रपट आहेत. नयना आपटे यांनी पंधरा हिंदी मराठी दूरचित्रवाणी मालिकात काम केली आहे. शांती, वक्त की रफ्तार, एक चुटकी आसमान आणि डोंट वरी हो जाएगा या त्यांच्या हिंदीतल्या गाजलेल्या मालिका आहेत. तसेच चूक भूल द्यावी घ्यावी, सुखाच्या सरींनी हे मन बावरे या मराठी मालिकाही गाजलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेत्री शांता आपटे यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.